नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी आपण घरातील साहित्य वापरून एक वेगळ्याच पद्धतीचा पदार्थ करणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने. इथे बघा, मी रात्रभर अर्धी वाटी हे हरभरे भिजत घातले होते आणि हे हरभरे आपले चांगले भिजलेले आहेत. आता कुकरमध्ये मी हे हरभरे घालून घेतले आणि एक बटाटा साल काढून घेतला आणि ह्याच्या अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये मी ह्या फोडी अशा टाकून घेतल्या आणि अशीच वाटी आपण ह्या कुकरमध्ये ठेवून घेणार आहोत. एकत्र जर टाकलं तर हा बटाट्याचा रंग बदलतो, म्हणून मी वाटीमध्ये हा बटाटा शिजण्यासाठी ठेवला आहे. अर्धा ग्लास पाणी घातलं आणि असाच कुकर मी गॅसवर ठेवून घेतला. आपण याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत, म्हणजे छान आपले हरभरे मऊ शिजतात. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धा चमचा जिरं घेतलं, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आपण रोजचं जर चपात्याचं पीठ मळतो तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कोथिंबीर, जिरं घातल्यामुळे आपले हे पुऱ्या ज्या आहेत त्या एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा छान लागतात, म्हणून मी कोथिंबीर घातली आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. पीठ चांगलं मऊ मळून झालेलं आहे. 10 ते 15 मिनटं हे पीठ आपण भिजत ठेवणार आहोत. एक कांदा घेतला आणि कांदा आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये मुलांना ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या घातल्या तरी चालतील. शिमला मिरची, गाजर, परसबी या भाज्या घातल्या तरी बघा मुलांना कळणारसुद्धा नाही यामध्ये कुठल्या भाज्या घातलेल्या आहेत. कांदा असा बारीक चिरून झाला, थोडासा लसूण असा मी ठेचून घेतला आणि कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपले हरभरे पण बघा एकदम मऊ असे शिजलेले आहेत आणि आपला बटाटासुद्धा एकदम छान असा शिजलेला आहे. आता हे हरभरे आहेत ते असे आपण पावभाजीच्या मॅशरने बारीक करून घेतले. आता गॅसवर कढई ठेवून घेतली. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठा चमचा मी तेल घातलं आणि बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा लाल होईपर्यंत आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे बारीक केलेला लसूण. लसूण पण थोडासा तेलामध्ये असा भाजून घेऊ. थोडीशी घालायची कोथिंबीर. कांदा हे चांगलं भाजलं की आता बारीक केलेला हरभरा आहे तो यामध्ये घातला. बटाटा घालून घेतला. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, टोमॅटो सॉस घातला आणि हे सगळं चांगलं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे.
हरभरा बटाटा एकजीव होईल असं छान हे सगळं मिसळून घेतलं. आता यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे आपले बटाट्याच्या भाजीचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे आणि हे आता आपण गार करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आता आपण पुऱ्या करायला घेऊया. एक चपातीच्या आकाराचा गोळा घ्यायचा किंवा तुम्ही लहान लहान पुऱ्यासुद्धा लाटू शकता. एक मी चपातीच्या आकाराचा गोळा घेतला आणि एक मोठी चपाती ह्याची बघा अशी लाटून घेतली. एखादी वाटी किंवा डब्बा जो असतो त्यांनी ह्याच्या अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पुऱ्या आपल्या एकसारख्या येतात आणि दिसायलासुद्धा छान दिसतात. एवढ्या बघा मी अशा मोठ्या पुऱ्या ह्या करून घेतलेल्या आहेत. आणि हे जास्तीचं पीठ आहे ते असं काढून घ्यायचं. एक पुरी घेतली आणि हे आपण जे सारण केलेलं आहे ते यामध्ये असं एका बाजूने भरून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने हे अशी यावर घडी घालायची आहे आणि थोडासा दाब द्यायचा आहे, म्हणजे आपलं हे सारण बाहेर निघणार नाही. आणि सगळ्या पुऱ्या बघा मी अशाच भरून घेणार आहे. आपले हे पुऱ्या बघा सगळ्या भरून झालेल्या आहेत. गॅसवर मी तवा ठेवून घेतला. तवा गरम झाला की त्यामध्ये एक मोठा चमचा मी तेल घातलं. तेल असं तव्यामध्ये सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आणि ह्या भरलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्या ह्या तेलामध्ये मी ठेवून घेतल्या. एका बाजूने अशा छान आपल्या ह्या पुऱ्या भाजल्या की अशा उलटवून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या छान पुऱ्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. खालच्या बाजूनी जर ह्या पुऱ्या कच्च्या राहिल्या तर अशा उलट्या करायच्या आहेत आणि छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. या बघा अशा भाजून घेतल्या. घरातील रोजचंच साहित्य वापरून केलेला हा कुरकुरीत पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ एकदा मुलांना करून द्या, मुलांनासुद्धा आवडेल आणि मोठ्यांनासुद्धा आवडेल. इतका छान आपला हा पदार्थ लागतो. तुम्हाला हा पदार्थ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.